आणि बाकी सर्व पोलीस स्टेशन्स आणि ठाणे आयुक्तालयामध्ये किती गुन्हे दाखल झालेत आणि गुन्ह्यांबद्दल काय परिस्थिती आहे आणि ठाणे आयुक्तालयामध्ये काय काय नवीन योजना आपण गेल्या वर्षभरामध्ये घेतल्या या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून आपण ही आज प्रेस ऑर्गनाईज केलेली आहे. तर थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर दोन हजार चोवीसमध्ये एकूण अकरा हजार नऊशे नऊशे सदुसष्ट गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यापैकी आठ हजार नऊशे तीस म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के गुन्हे हे उघडकीला आलेले आहेत. त्यापैकी शरीराविरुद्धचे गुन्हे बॉडी ऑफेन्सेस हे दोन हजार दोनशे चार आहेत. त्यापैकी दोन हजार एकशे एक्कावन्न म्हणजे सत्त्याण्णव टक्के गुन्हे उघडकीला आलेले आहेत. मालमत्तेविषयी तीन हजार सातशे ब्याण्णव गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी त्रेचाळीस टक्के गुन्ह्यांची गुन्हे उघडकीला आलेले आहेत. फसवणुकीच्या गुन्ह्यांची संख्या देखील चांगली आहे. नऊशे ब्याण्णव एकूण गुन्हे आहेत. त्यापैकी सहाशे त्रेपन्न उघडकीला आलेले आहेत. पासष्ट टक्के इतकं उघडकीला येण्याचं प्रमाण आहे. सायबर संदर्भामध्ये सातशे एकोणीस गुन्हे आहेत. त्यानंतर महिलांसंबंधीचे गुन्हे हे अठराशे छप्पन्न आहेत आणि अठ्ठ्याण्णव टक्के गुन्हे त्यातले उघडकीला आलेले आहेत. अंमली पदार्थ विरोधी कारवाया हा एक आपला मोठं टार्गेट होता. आपण जर तुलना केली तर त्यानंतर दोन हजार तेवीसच्या मानानं दोन हजार चोवीसमध्ये यांचं प्रमाण गुन्ह्यांची कारवायांची संख्या वाढलेली आहे. एकूण एकशे बासष्ट कारवाया करू केलेल्या आहेत आणि त्यात सुमारे सोळा लाख पन्नास सोळा करोड पन्नास लाख रुपयांचा माल हा आपण एकतर नष्ट केलेला आहे किंवा ताब्यामध्ये घेतलेला आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्समध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आहे. लोकसभा इलेक्शन्स आणि विधानसभा इलेक्शन्स दोन्ही दोन हजार चोवीसमध्ये झाल्या. त्यानु त्या संदर्भानं ज्या काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपल्याला घ्यायला लागतात तर त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सुमारे एक ते चौदा हजार लोकांवर आपण प्रतिबंधक कारवाई केली आणि त्याच्यामध्ये एक तीनशे एकसष्ट लोकांना तडीपार करणं, चोवीस एम पी डीच्या केसेस आपल्याकडे आहेत आणि मोका मोकाप्रमाणे आपण सोळा कारवाई एकूण केलेल्या आहेत. आर्म्स ॲक्ट म्हणजे शस्त्र अवैध शस्त्रांच्या संदर्भामध्ये सुद्धा एकूण सहाशे तीस कारवाया केलेल्या आहेत आणि एकूण एकशे अठ्ठावन्न अग्निशस्त्र वेपन्स आपण जप्त केलीत. दोनशे सोळा काडतुसं, दोनशे ब्याण्णव गावठी बॉम्ब आपण जप्त केलेले आहेत. शिवाय या वर्षभरामध्ये आपण बांगलादेशी अवैधरित्या भारतामध्ये राहणाऱ्या आपल्या हद्दीमध्ये राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांवर देखील आपण कारवाई केली होती. त्यामध्ये एकूण आपण अठ्ठावीस गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये एकोणसाठ बांगलादेशी अवैधरित्या राहणाऱ्या एकोणसाठ बांगलादेशी नागरिकांना आपण अटक केलेलं आहे. मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे नाविन्यपूर्ण योजना ज्या होत्या त्यामध्ये एक महिला सुरक्षेसाठी आणि अल्पवयीन शाळेतल्या मुलांच्या मुलामुलींच्या सुरक्षेसाठी म्हणून पथदर्शी असं महिला सुरक्षा पथक आपण तयार केलं होतं. स्वागत कक्षाची आपण निर्मिती केलेली.